सीना नदी महापुरातील सिंदखेड आणि संजवाड येथील स्थलांतरित झालेल्या नागरिकांना शिवसेना जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी मदतीचा हात दिला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड आणि सिंदखेड गावातील पूरग्रस्त नागरिकांना आहेरवाडी आणि बंकलगी येथील शाळांमध्ये स्थलांतरित करण्यात आलंय. या नागरिकांच्या मदतीसाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील धावून आले. त्यांनी या स्थलांतरित नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. महापुरामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांना भेटण्यासाठी अमर पाटील यांनी आहेरवाडी आणि बंकलगी येथील शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी बोलताना अमर पाटील यांनी नागरिकांना धीर दिला आणि त्यांच्या सर्व समस्या सरकारपर्यंत पोहोचवून त्यांना लवकरात लवकर मदत मिळवून देणार असल्याचं आश्वासन दिलं. तसंच या कठीण परिस्थितीत पूरग्रस्तांना मदत केल्याबद्दल त्यांनी आहेरवाडी आणि बंकलगीचे सरपंच आणि ग्रामस्थांचे आभार मानले.
आम्ही आता इथं बंकलगी गावामध्ये आलो आहे. तर संजवाड गावाचे सर्व नागरिक इथं स्थलांतर झालेले आहेत. काही राजूरचे आहेत. असे ठिकाणी एक 500 ते 1000 लोक या भागामध्ये, या बंकलगीमध्ये स्थलांतर झालेले आहेत. त्यांची व्यवस्था बघण्यासाठी मी इथं आलतो. अतिशय प्रशासन देखील मदत कार्य त्यांचं चालू आहे. चांगल्या पद्धतीनं प्रशासन मदत केलेलं आहे. गावातील सरपंच, चेअरमन आणि शेजारचे आपले आरोडी गावचे सरपंच म्हणा, इतर कणबस गावचे रहिवासी आणि स्वतः मी माझं देखील वैयक्तिक लक्ष आहे या भागामध्ये. आम्ही शिवसेना वती पक्षाच्या वतीने देखील आम्ही मदत कार्य केलेलं आहे, जनतेना नागरिकांना मदत केलेलं आहे. आणि प्रशासनानं आताच मी प्रांत साहेबांना, सुमित शिंदे साहेबांना बोललो आहे की इथं बंकलगीमध्ये चाराची अडचण आहे जनावरांसाठी आणि जेवणाची व्यवस्था आहे, व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं जेवणाची व्यवस्था आहे. हॉस्पिटलचे प्रशासन आहे, तिथं डॉक्टरची व्यवस्था टीम आहे, गोळ्या औषधे आहेत. असे ते प्रशासन देखील मदत करत आहेत आणि नागरिक देखील अतिशय चांगल्या भावनांना मदत कार्य करत आहेत. सर्वांचं मी प्रशासन देखील आभार व्यक्त करतो आणि सर्व गावकऱ्यांचा देखील पण मी आभार व्यक्त करतो की सर्वांनी मदत करत आहेत.
या भेटीमुळे पूरग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून प्रशासकीय मदतीची त्यांना आशा आहे. अमर पाटील यांच्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.